Lagna Nantar Hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, फार्म हाऊसवर गेल्यानंतर काव्या आणि जीवा एकमेकांना फार्म हाऊसच्या बाहेर भेटतात. काव्या जीवाला बोलते की आपण सगळ्यांना आपल्या प्रेमाबद्दल सांगून टाकूया. तेव्हा जीवा बोलतो की जर मी असं केलं तर नंदिनीचा लग्नावरचा विश्वास पूर्णपणे उडून जाईल, मी असं कधीच करणार नाही. तेव्हा काव्या बोलते की प्रेमाचं तर ठीक आहे, पण या टॅटूचं काय करणार? फार्म हाऊसच्या बाहेर ते दोघे उभे असतात. तिथे एक शेकोटी पेटत असते. शेकोटीतलं पेटलेलं लाकूड जीवा घेतो आणि बोल आता या टॅटूचा विषय संपवतो आणि पेटलेलं लाकूड स्वतःच्या छातीला लावतो. मागून नंदिनी धावत येत असते. ती हे सगळं पाहून फार घाबरते. काव्या देखील जीवाला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण जीवा ऐकत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, नंदिनी काव्या आणि जीवाच्या भेटण्याचा काय अर्थ काढेल? तसेच काव्या नंदिनीला सत्य सांगेल का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मग लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तुम्हाला आवडते का? या मालिकेतील पार्थ काव्या की नंदिनी जीवा कोणती जोडी तुम्हाला जास्त आवडते? आम्हाला कमेंटमध्ये सांगा.